जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. खूप दिवसांनी तुम्ही मला पाहत असाल, खरंच व्हिडिओ आले नाही काही दिवस झालं आपल्या चॅनलवर, त्यासाठी मी तुमचे हात जोडून जे ते माफी मागतो मित्रांनो, कारण की असे कारण होते, मी सुद्धा आजारी होतो, मध्ये पडलो होतो, डेंग्यू वगैरे झाला होता, डेंग्यू साथ होती मध्ये, तुम्हाला माहीतच असेल. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ जे ते चॅनलवर आले नाही, मी पण गेलो बरेच दिवस झाला आलो नव्हतो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आपण जे आता बाफना मोटर्सवर आलेलो आहे, त्यांच्याकडे चांगला असा स्टॉक आलेला आहे, मिक्स सेगमेंटमध्ये गाड्या आलेल्या आहेत, पिकअप आहे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे मित्रांनो दोस्त आहे, तुम्हाला सांगतो इंट्रा आहे, टाटा एसचा भरपूर असा मोठा स्टॉक आहे, परत कॅरी वगैरे आहेत. महिंद्रामध्ये पाहिलं तर जितो आहे मित्रांनो त्यांच्याकडे, सुप्रो वगैरे अशा गाड्या आहेत मित्रांनो त्यांच्याकडे. तर बाफना मोटर्सबद्दल मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगतो. जवळपास दहा पंधरा वर्ष त्या बिझनेसमध्ये त्यांना चांगला दांडगा असा अनुभव आहे. बऱ्याच गाड्या आतापर्यंत आपण कस्टमरला दिलेले आहेत, हॅपी कस्टमर आहेत सगळे, रिव्ह्यू त्यांचे चांगले आहेत मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो त्यांच्याकडे कसं लोनची सेवा उपलब्ध राहते, नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत लोन आपण करून देतो अख्ख्या महाराष्ट्रभरात. त्याचबरोबर मित्रांनो सांगायचं झालं तर सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर राहतात, म्हणजे इन्शुरन्स, सर्व्हिस टॅक्स त्याचं काही तुम्हाला झंझट राहत नाही. गाडी तुम्हाला क्लिअर करून हातात भेटेल, तुम्ही फक्त डिझेल भरायचं आणि ज्या कारणासाठी तुम्ही गाडी घेणार ती गाडी जी तुम्ही वापरायची, असं त्यांचं जे मित्रांनो उद्दिष्ट आहे.
बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर करणार आहोत सगळ्या गाड्या बाफना मोटर्स अवेलेबल आहेत. किमती ज्या आहेत ते ऑन टेबल निगोशिएबल राहतील मित्रांनो. तुम्ही एकदा या गाडी बघा, चेक करा कशी आहे काय गाडी चालवून बघा, तुम्हाला सॅटिस्फाईड वाटलं व्यवहाराला बसू आपण आणि गाडी जी आहे ती तुम्हाला देऊ. बाकी बाकी मित्रांनो बाफना मोटर्सचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते तुम्ही त्यांना विचारू शकता मित्रांनो. त्याचबरोबर त्यांचा पत्ता जो तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. मी मी तुम्हाला तोंडी पण सांगतो. नगर पुणे हायवेला मित्रांनो त्यांचं शोरूम आहे बाफना मोटर्स. शिरूर गाव जे आहे, शिरूर गावापासून दोन किलोमीटर अलीकडे मारुती सुझुकीचं शोरूम आहे, त्या शेजारी यांचं बाफना मोटर्स तुम्हाला डावीकडे नगरला जाताना, पुण्याकडून नगरकडे जाताना तुम्हाला दिसेल त्यांचं. मित्रांनो मी खाली मॅप गुगल मॅपची लिंक टाकलेली आहे, सगळ्यात सोपं म्हणजे डिस्क्रिप्शन उघडा, त्या लिंकवर क्लिक करा, डायरेक्ट गुगल मॅप तुम्हाला बाफना मोटर्सकडे आणून सोडेल. बाकी मित्रांनो तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, आता काय काय जणांना असतं प्रश्न की लोन कसं असते बाबा, त्याची प्रोसिजर काय असते, काय डॉक्युमेंट लागतं वगैरे, असे सगळे प्रश्न असतात, भरपूर भरपूर प्रश्न राहतात. तर नंबर दिसतोय त्यावर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एक ऑफिस टाइम असतो आपला साधारणतः नऊ ते पाच, ह्याच्या दरम्यान फोन केला तर बरं राहील मित्रांनो. की चला व्हिडिओ आपण सुरू करू. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आहे बाफना मोटर्सवर. तुम्हाला एकदम बजेटमध्ये पिकअप पाहिजे असेल तर आपल्या समोर आहे, पाहू शकता तुम्ही महिंद्राची Bolero pickup right, M H बाराचं passing आहे, एम एच बारा पुण्याचं पासिंग राहणार आहे. गाडी जी ते दोन हजार चौदाचं मॉडेल आहे मित्रांनो. फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयात गाडी द्यायची. ज्यांचं बजेट कमी, ज्यांना एक पिकअप पाहिजे त्यांच्यासाठी मस्त गाडी. गाडी आवडली असेल दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या. मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, बडा दोस्त असणार आहे, एक नंबर कंडिशन मधून गाडी मित्रांनो. पाच बुलटी असतो, तुम्हाला माहीतच असेल. व्हाईट कलर मधून आहे, कंडिशन एक नंबर आहे. एम एच बेचाळीस बारामतीचं पासिंग राहणार आहे गाडीचं. गाडीची कंडिशन पाहून घ्या, बॉडी बिडी एक नंबर बनवलेली, चांगली उंच अशी बॉडी आहे. पुढं हा हे पाळणा पण आहे, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला एकदा कॅबिन दाखवतो गाडीचं. बडा दोस्त आहे, बघून घ्या, एकदम ह्यूज असं कॅबिन आहे मित्रांनो गाडीचं. डॅशबोर्ड वगैरे पाहू शकता, ब्लॅक कलर मधून आहे, सीटं बिटं मस्त. इथं दोन जण बसू शकतात आरामशीर, इथं ड्रायव्हर चालवणारा तीन जण आरामशीर तिथे बसू शकतात गाडीमध्ये. बाकी मित्रांनो चारी टायर चांगल्या कंडिशनमध्ये, बॉडी मात्र खूप उंच अशी बनवलेली तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला याचे पैसे काय ते सांगतो. तर मित्रांनो अशोक लेलँडचा दोस्त राहणार आहे, दोस्त बडा दोस्त. पंधरा महिने जो तो जुना आहे फक्त, आणि आठ लाख रुपये किंमत जी ते आपण कोट केलेली आहे. आठ लाख रुपये द्यायचा, ऑन टेबल आपल्या प्रेक्षकांसाठी निगोशिएबल राहणार आहे. त्यांना सांगा सागर भाऊचा my first gaddi चॅनलचा व्हिडिओ पाहून आलोय, आम्हाला डिस्काउंट द्या. तुम्ही फक्त एवढं बोलले की तुम्हाला जागेवर जे ते पाच दहा हजार रुपये कमी होणार मित्रांनो, एवढं लक्षात घ्या. बाकी बाफना मोटर्सवर सगळ्या गाड्यांचे पेपर जे ते आपण जेवढ्या पण गाड्या आजच्या व्हिडिओत बघणार आहोत सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर करून भेटणार आहेत. पासिंग आणि <coughs> टॅक्स वगैरे जो होतो, सॉरी पासिंग आणि टॅक्स वगैरे जो होतो क्लिअर करून भेटणार आहे मित्रांनो गाडीचा. बाकी मित्रांनो तुम्हाला गाडी आवडली असेल तर नंबर स्क्रीनवर दिसतोय, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून जे ते येऊ शकता.
अजून एक मित्रांनो पिकअप तुम्ही जे ते पाहू शकता, एम एच बाराची पिकअप राहणार आहे. एम एच बारा पुण्याचं जे पासिंग असणार आहे. आपण पहिलीवाली पिकअप पाहिली होती, ती एकदम बजेटमध्ये होती, दोन हजार चौदाची तीन लाख पंच्याहत्तर हजार. तर ही पिकअप जी होती मित्रांनो ही चांगल्या कंडिशनमध्ये जी ती पिकअप असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पुण्याचं पासिंग आहे, अंडर जे ते लोड चाललेली गाडी आहे, दोन हजार वीसचं मॉडेल असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते एफ बी पिकअप आहे. कंडिशन मी तुम्हाला एकदा दाखवतो गाडीची, हौदा वगैरे पाहून घ्या तुम्ही. डॅशबोर्ड वगैरे एकदम नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये मित्रांनो. कॅबिन चांगलं आहे गाडीचं. बाकी मी तुम्हाला याची डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो ही जी पिकअप आहे दोन हजार वीसचं मॉडेल राहणार आहे, एफ बी मॉडेल आहे, एम एच बाराचं पासिंग राहील, पुण्याचं जे ते पासिंग आहे. किंमत जर पाहिली तर बाफना मोटर्सवर सव्वा सात लाख रुपये किंमत कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगो निगोशिएबल राहील आणि सर्व पेपर डॉक्युमेंट जे क्लिअर करून भेटतील गाडीवर. बाकी मित्रांनो तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही बाफना मोटर्सला येऊ शकता. आपण एक बडा दोस्त पाहिला होता मित्रांनो आताच, तुम्हाला अजून एक दोस्त दाखवतो छोटा. आणि कसं आहे महत्त्वाचं म्हणजे एकदम बजेटमध्ये आणि सी एन जी महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कसं सिटीमध्ये तुमचं चालत असेल ना गाडी तर एक नंबर आहे मित्रांनो. सिटीमध्ये तुम्ही राहत असाल, तुमच्या इथं सी एन जी उपलब्ध आहे, डोळे झाकून गाडी घ्या, कारण की ॲव्हरेज बिवरेज चांगला असतो गाडीला मस्तपैकी. आणि फुल पॅक बॉडी म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनीला वगैरे पण जे गाडी लावू शकता. बघून घ्या, डब्बा बॉडी म्हणतात तिला. चारही टायर ठीकठाक कंडिशनमध्ये, कंडिशन पाहू शकता सीटांची वगैरे ठीकठाक कंडिशनमधून आहे. डॅशबोर्ड असा असतो गाडीचा. मी तुम्हाला याचे पैसे काय ते सांगतो. चारही टायर बटन टायर राहते. तर मित्रांनो तर मित्रांनो अशोक लेलँडचा दोस्त आहे, एम एच चौदाचं पासिंग राहील. एम एच चौदा म्हणजे आपल्या पिंपरी चिंचवडचं जी ती गाडी आहे, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. पाच लाख ऐंशी हजार रुपये आपण कोट करतोय. यात पण तुम्हाला चांगला डिस्काउंट देऊ, सगळे पेपर क्लिअर करून देऊ मित्रांनो. तुम्हाला गाडी आवडली असेल तर एकदा तुम्ही बघायला या. आणि कसं समोरासमोर बसून मग जे ते आपण गाडी तुम्हाला जे ते डील करून देऊ नक्की. मित्रांनो पुढची गाडी पाहू शकता, कॅरी असणार आहे सुझुकीची. कंपनीने आता सी एन जी मॉडेल काढलेलं आहे, ते एकदम सक्सेसफुली चाललेलं आहे. पण कसं गावाकडे वगैरे सी एन जी उपलब्ध राहत नाही, डिझेल गाड्याला जास्त मागणी असते मित्रांनो गावाकडे. एम एच सोळाचं पासिंग राहील, एम एच सोळा अहमदनगरची गाडी आहे. कॅरी टर्बो आहे मित्रांनो, डिझेल गाडी असणार आहे. चारही टायर जे ते चांगले आहेत गाडीचे. एकदा मी तुम्हाला कॅबिन पण दाखवतो गाडीचं, बघून घ्या कॅबिन वगैरे. डॅशबोर्ड असा आहे, सीट वगैरे ठीकठाक कंडिशनमध्ये, थोडेफार फाटलेले सीट कवर टाकलं तर जे ते काम होऊन जाईल. ठीकठाक कंडिशनमधून कॅबिन आहे. मी पैसे काय ते सांगतो मला. तर कॅरी मित्रांनो डिझेलमध्ये दोन हजार एकोणीसचं मॉडेल राहील, व्हाईट कलरमधून. सव्वा चार लाख रुपये आपण किंमत कोट केलेली आहे. यात पण जे ते आपण तुम्हाला डिस्काउंट देऊ. आणि त्याचबरोबर मित्रांनो सर्व पेपर जे ते क्लिअर राहतील गाडीचे. गाडी आवडली असेल तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर जे ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून बाफना मोटर्सला भेट देऊ शकता. बॉडी वगैरे पाळणा वगैरे सगळं ठीकठाक आहे गाडीचं.
मित्रांनो तुम्हाला काहीतरी मिक्स सेगमेंट दाखवावा म्हणून असं जे माझा प्रयत्न असतो. तर आता आपण तुम्ही बघितलं असेल तर आतापर्यंत तुम्हाला मी दोन दोस्त दाखवलेले आहेत, पिकअप दाखवलेले आहेत मित्रांनो. त्याचबरोबर आता आपण कॅरी पण पाहिलेली आहे. आता जर दोस्त पाहू आपण. आता मित्रांनो आपण छोटा हत्ती जे ते पाहू, त्यांचे काय मॉडेल आहेत. एस टी प्लस आहे, बघू शकता तुम्ही, लेटेस्ट गाडी एकदम मित्रांनो. एम एच बाराचं पासिंग आहे, एम एच बारा पुण्याची गाडी आहे, सिटीमध्ये चाललेली आहे, अंडरलोडला चाललेली आहे, कंपनीला होती गाडी मित्रांनो, कारण की फुल पॅक बॉडी आहे. फुल पॅक गाडीचा मित्रांनो हाच फायदा असतो, तुम्ही गाडी जी कंपनीला वगैरे लावू शकता. चारही टायर चांगले आहेत, बटन टायर. बाकी मित्रांनो तुम्हाला या गाडीची डिटेल सांगतो मी. फक्त आणि फक्त मित्रांनो अकरा महिने जुनी गाडी आहे आणि अकरा हजार किलोमीटर चाललेली गाडी महत्त्वाचं म्हणजे. आणि याची किंमत जर पाहिली तर साडेपाच लाख रुपयाची ती कोट केलेली आहे, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. सगळे पेपर तुम्हाला डॉक्युमेंट्स क्लिअर करून भेटतील गाडीचे, इन्शुरन्स, पासिंग, टॅक्स वगैरे जो सगळा क्लिअर करूनच भेटणार गाडी तुम्हाला हातात मित्रांनो साडेपाच लाख रुपयामध्ये. आणि आपल्या प्रेक्षकांसाठी यामध्ये पण जो तो डिस्काउंट करून देऊ आपण चांगला. तुम्ही या एकदा शोरूमला भेट द्या, गाडी बघा, चालून बघा कशी आहे काय, तुम्हाला सगळं योग्य वाटलं की आपण जे ते व्यवहाराला बसू आणि नक्कीच तुम्हाला चांगला डिस्काउंट भेटेल. फक्त त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलोय म्हणून my first gaddi चॅनलचा, आम्हाला डिस्काउंट द्या, तुम्हाला नक्कीच तो डिस्काउंट भेटेल. महत्त्वाचं म्हणजे एस टी प्लस मॉडेल आहे, लेटेस्ट आता कंपनीने काढलेली गाडी मित्रांनो, डिझेलमध्ये असणार आहे गाडी आणि कंडिशन ओके गाडीची. गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. शेवटची गाडी बघून घ्या, त्यांच्याकडे भरपूर स्टॉक आहे मित्रांनो, चाळीस पन्नास गाड्यांचा स्टॉक आहे. जवळपास चार पाच व्हिडिओ येतील मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ ल लगातार जे ते बघत राहा, म्हणजे कसं तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल तर ती पण गाडी तुम्हाला जिथे व्हिडिओमध्ये मी तुमची डिटेल्स तिची डिटेल्स सांगाल, त्यामुळे सगळे व्हिडिओ बघा तुम्ही. पुढची शेवटची गाडी बघू शकता, गोल्ड प्लस आहे मित्रांनो ही, ही पण लेटेस्ट गाडी मित्रांनो आणि स्टॉक गाडी महत्त्वाचं म्हणजे. आता काही जणांना कसं असतं मित्रांनो, हा जो हौदा असतो त्यांना त्यांच्या मनानुसार बनवायची असते बॉडी. काही जणांना ओपन बनवायची असेल, काही जणांना क्लोज बनवायची असेल, अशी डब्बा वगैरे बनवायची असते काही जणांना, काही जणांना ओपन पाहिजे असते असे अशा प्रकारची शेजारी आहे तशी, पण तिला डिझाईन वगैरे पाहिजे असते, किंवा काही जणांना लाकडी बनवायची असते मित्रांनो. तर असे जे ते भरपूर प्रत्येकाचं जे ते मित्रांनो चॉईस राहते, त्यामुळे कसं आहे मी ते जे ते स्टॉक गाडी शोधत असतात सेकंड हँड मार्केटमध्ये, आणि स्टॉक गाडी भेटणं शक्यतो मुश्किल असतं, कारण लोक काय गाडी घेतली अशी स्टॉक की लगेच बॉडी वगैरे बनवायला जातात. पण ही स्टॉक गाडी तुम्हाला इथे अवेलेबल आहे बाफना मोटर्सला. मी तुम्हाला हिचे पैसे काय ते पण सांगतो. ही जी गाडी मित्रांनो फक्त आणि फक्त आठ महिने जुनी गाडी असणार आहे आणि एम एच पंचेचाळीसचं पासिंग आहे गाडीचं, सात हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त, पाच लाख रुपये किंमत कोट करतोय, जी की ऑन टेबल निगोशिएबल राहील. हिचे पण सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला क्लिअरच भेटतील. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सगळ्या गाड्या बाफना मोटर्सवर अवेलेबल आहेत. सगळ्या गाड्यांवर लोन होईल मित्रांनो नव्वद ते पंच्याण्णव टक्के.
त्याचबरोबर सगळ्या गाड्यांचे पेपर क्लिअर भेटतील तुम्हाला. बाकी काही डाऊट असेल तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर कॉन्टॅक्ट करा. परत त्यांचा पत्ता खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, व्हिडिओच्या सुरुवातीला पण त्यांचा पत्ता सांगितलेला आहे, त्यावर जे तुम्ही येऊ शकता. मी खाली गुगल मॅपची लिंक टाकतो, त्यावर क्लिक करा, डायरेक्ट गुगल मॅप तुम्हाला इथं आणून सोडेल बाफना मोटर्सवर. बाकी पुढच्या व्हिडिओत आपण ह्या गाड्या जे ते कव्हर करू. भरपूर असा स्टॉक जो तो कव्हर करायचा आहे. बाकी चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.